नमस्कार मित्रांनो, आताची महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसणार. त्याचबरोबर अजित पवार यांचेसुद्धा सर्व आमदार अपात्र होणार. नेमकं आज सुप्रीम कोर्टात सुनावणी असणाऱ्या या भागात नेमकं काय होणार आहे ते आपण सविस्तर बघूया. राहुल नार्वेकरांनी shivsena uddhavthackeray आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात जो निर्णय दिला होता त्या विरोधात आज सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरेंचं पारडं जड आहे. यामध्ये एकनाथ शिंदेंचे जे 40 आमदार आहेत ते अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरेंचा विजय निश्चित मानला जातो. राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला आहे ते सुप्रीम कोर्टाच्या जो अगोदरच्या निर्णयात त्यामधील काही विचारात न घेता दिलेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट पुन्हा राहुल नार्वेकरांचा निर्णय अवैध ठरून पुन्हा एकदा निकाल ठाकरेंच्या आणि पवारांच्या बाजूने लागू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंचे आणि अजित पवारांचे आमदार अपात्र व्हावेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.